विनंती पण करणार आहे की एक एक प्राणी ते दत्तक घेऊ शकता. आता डॉक्टर साहेब हत्तीसारखा मोठा प्राणी दत्तक घेऊ शकतात, बनेनवार साहेब एखादा वाघ दत्तक इन्कम आहे आणि त्यांना इन्कम टॅक्स मध्ये सूट मिळणार आहे. आणि आपला हा प्रस्ताव गणेश नाईक साहेबांच्या समोर 25 फॉरेस्ट अधिकाऱ्यांनी आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक मिनी आत आणि 10 पेक्षा जास्त आणि 100 कमी प्राणी असा एक त्यांनी निर्णय करून टाकलाय. पश्चिम महाराष्ट्रातला सर्वात मोठा एकर जागा जत सारखी कुठं शहरामध्ये नाही. जतमध्ये रोज दोन परिणाम जतमध्ये होऊ शकतो आणि फॉरेस्ट विभागाला निधी पण आहे आणि तशा पद्धतीचं एक 2-3 महिने काम करून त्याचा व्यवस्थितपणे आम्ही आराखडा तयार करून तो मंजूर करून घेतलेला आहे. माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यामध्ये साथ दिलेली आहे. तर विनंती एवढीच आहे, खूप देत आहे शहरासाठी तुम्ही खूप पैसे दिले, म्हणजे निधी दिला. आम्ही सर्व प्रत्येक वार्डामध्ये विभाग भागिले करून त्यांना दिलाय, काम बघताय. आता जी गटारीची वाईट परिस्थिती आहे, अस्वच्छ आहे, स्वच्छता काम नाही, त्यासाठी भुयारी गटार योजना प्रस्तावित केलेली आहे आणि डायरेक्ट डायरेक्ट जत नगर परिषद तो प्रस्ताव गेला नाही, डायरेक्ट आपल्याकडे मंत्रालय आपली साथ आहे, तो प्रस्ताव फेब्रुवारीमध्ये मंजूर होईल. कोटी रुपयाचा रस्त्याचा आराखडा, म्हणजे पाणी, गटारी आणि रस्ता हे तिन्ही विषय आपले सगळे संपतायत. आणि त्या जिल्हा नियोजनच्या माध्यमातून तुम्ही एक वजनदार राज्याचे मंत्री आहात आणि आम्हाला तुमची खूप पहिल्यापासून आहे, तुमच्या मदतीवरतीच आम्ही या सगळ्या भागामध्ये विकास करतोय. तर जतवरती तुमचं विशेष लक्ष असलं पाहिजे. मोठ्या प्रमाणात लोकांचा पण खूप सपोर्ट आहे. लोकसभेला सुद्धा फक्त मतदारसंघ आहे, इथून आपल्या भाजपला लीड मिळालं, म्हणजे जनता पार्टी सोबत राहणारा हा मतदारसंघ आहे. त्यामुळे जत शहरात सुद्धा डॉक्टर रवींद्र लढवल्या मागं आपले नगराध्यक्ष थोडक्या मतात हरले, उमेदवार साहेबांच्या मिसेस निवडून आल्या, आता ते राहिले ते बाहेर पडून एक संधी लोकांना आले, लोकांनी डॉक्टरला एकदा निवडून देऊया, लोकांची भावना तयार झाली आहे. आणि डॉक्टर साहेबांनी पण लोकांना शब्द दिलाय की मी नगराध्यक्ष झाल्याच्या नंतर त्यांना लक्ष देणार नाही, तिथं मी डॉक्टर नेमणार आहे. मॅडम आहेत, मॅडम इथल्या तरी काय, त्यामुळं डॉक्टरांच्या वरती लोकांचा विश्वास आहे, एकदम चांगला भ्रष्टाचार.
डाग नाही, आमच्या उमेदवारांच्या वरती पण कुठला डाग नाही. दादा, वेल एज्युकेटेड सगळे उमेदवार आहेत. तंगडी मॅडम म्हणून आहेत, त्या पण MD gynaec आहेत, त्या पण आपल्या नगरसेवक पदाच्या उमेदवार आहेत. हे डॉक्टर प्रमोद वाघमोडे आहेत, वेटरनरी डॉक्टर आहेत, वेगवेगळे अनेक इंजिनियर आहेत, वेगवेगळे आहेत आणि सगळे तरुण चेहरे दिलेले आहेत. आपला द्या एवढीच तुम्हाला विनंती करतो. तुम्ही आला त्याबद्दल धन्यवाद. पक्ष प्रवेश करायचा आहे. आपले सुनील पवार भाजपाचे पूर्वी ZP सदस्य होते, मध्ये ते राष्ट्रवादीत गेले, आता ते परत आले. ते अजितदादाच्या राष्ट्रवादीत गेले होते. मनगू सरगर चेअरमन, काँग्रेसमधून भाजपात त्यांचा प्रवेश आहे. या जरा टाळ्या वाजवा सगळे. माननीय राजू चमकेरी काँग्रेसमधून भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांचा प्रवेश आहे, मोठे उद्योजक आहे, विनंती. नंतर डॉक्टर प्रदीप कोडक हे काँग्रेसमधून भारतीय जनता पार्टी प्रवेश करतायत.
येत्या 2 तारखेला महाराष्ट्रामध्ये 280 नगरपालिका नगरपरिषद निवडणुका आहेत. मतदार हे सुज्ञ असतो आणि त्यामुळे राजकारणामधल्या काही टर्मिनॉलॉजी, काही संज्ञा ह्या आपल्याला माहिती पाहिजे की नगरपालिका ही त्या शहरासाठी असते, विधानसभा ही राज्यासाठी असते आणि लोकसभा ही संपूर्ण देशाचा विचार केलेला असते. त्यातल्या नगरपालिका इतक्या मोठ्या संख्येने एका वेळेला होत नाही. त्याची 5 वर्षाची मुदत संपेल त्याची, त्यामुळे 30 नगरपालिका संपल्या त्यांची झाली, मग 22 संपल्या त्यांची झाली, असं होतं. पण यावेळेला आपल्याला तेही माहिती पाहिजे. मी थोडंसं मतदार म्हणून काही गोष्टी आपल्याला माहिती असं म्हणून सांगतो की 3-4 वर्षापूर्वी नागरिक हे सुप्रीम कोर्टात गेले आणि इतर मागासवर्गीयांचं आरक्षण त्या विषयात हे वाढीव दिलं जात आहे, एक केस दाखल ती खूप वर्ष चालली आणि त्याचा निकाल लागेपर्यंत तुम्ही निवडणुका घेऊ नका, अदरवाईज काही ठिकाणी जास्तीचं ओबीसी आरक्षण दिलं जाईल असं न्यायालयाने निर्णय घेतला. 2 महिन्यापूर्वी न्यायालयाने निर्णय असा दिला की हे ठरवायला वेळ लागतोय, 3-3 4-4 5-5 वर्ष निवडणूक न्यायालयाच्या निर्णयाच्या अधीन निर्णय विरोधी गेला तर निवडणूक कॅन्सल होईल, तर निवडणूक आहे ना. त्याप्रमाणे एका वेळेला 280 नगरपालिकांच्या निवडणुका लागल्या आहेत. त्या विषयातला फायनल जो निर्णय आहे की 2 तारखेला निवडणुका होणार की नाही होणार याचा आज दुपारी सुप्रीम कोर्टात लागायचा आहे, पण तो जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत मार्गक्रमण तर करतच राहावं लागतं, कारण 4 दिवसावर निवडणूक आले आणि त्यामुळे दुपारी कोर्टामध्ये काय निर्णय होईल तो होईल. पण 2 तारखेला निवडणुका ज्या घोषित झालेल्या आहेत त्या दृष्टीने 280 ठिकाणी राज्य म्हणून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, भारतीय जनता पार्टीचे माजी अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे जे आता महसूल मंत्री आहेत, भारतीय जनता पार्टीचे आत्ताचे अध्यक्ष जे माजी PW minister Ravindra Chavan, खूप लोक आमचे मकरंद देशपांडे, इकडे जिल्ह्यामध्ये सम्राट महाडिक, शेखर इनामदार खूप प्रवास करतायत. आजही मी पहाटे पुणे जिल्ह्यातले सासवड वगैरे भागातला प्रवास आटपून आलो आणि 4 ठिकाणी जाणार आहे. तर अशी जी 2 तारखेला जत नगरपालिकेची निवडणूक व्हायची आहे त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे सगळ्या जागांवर उमेदवार उभे आहेत. काही ठिकाणी ॲडजस्टमेंट असते की राष्ट्रवादीचे 4, शिवसेनेचे 3, इथे मात्र गोपीचंद पडळकरांच्या नेतृत्वाखाली आपण सगळेच्या सगळे उमेदवार कमळ चिन्हावर लढवतो. त्याला विजयी करा आणि सगळेच्या सगळे उमेदवार विजयी करा, 70% 80% नाही, सगळे विजयी करा असं आवाहन करायला मी आलो. आता सुशिक्षित मतदारांना, खरं म्हणजे अशिक्षित मतदारांना सुद्धा सध्या मी का द्यायचं मत असं समजून घेण्याची इच्छा असते. कधी एखाद्या गावामध्ये, मुळात आता कोणीच गावातली आमची आजी सुद्धा अशिक्षित राहिली नाही, साक्षरता भरपूर वाढली, पण थोडं शिक्षण कमी, ती आजी सुद्धा विचारते की का बाबा तुला मत करायचं, तर तुम्ही तर सगळे सुशिक्षित आहात आणि त्यामुळे मतदान का करायचं बीजेपीला या विषयात 2-3 मिनिटं मांडणी करून मी माझं बोलणं संपवेन. तो थोडा वेळ रेंगाळेन, म्हणजे मग काही प्रश्न वगैरे विचारायचे विचारता येतील. 2014ला या देशामध्ये माननीय मोदीजी पंतप्रधान झाले. त्याआधी ते 15 वर्ष म्हणजे 3 टर्म हे गुजरातचे मुख्यमंत्री होते.
14ला भारतीय जनता पार्टीने निर्णय केला की मोदीजी आता पंतप्रधान पदाचे उमेदवार, कारण 10 वर्ष काँग्रेसचं सरकार होतं, मनमोहन सिंग पंतप्रधान होते. आणि मग 14ला गुजरातचे मुख्यमंत्री असतानाच मोदीजी देशभर प्रवासाला बाहेर पडले. त्यांनी आपल्या सगळ्यांना असं आवाहन केलं की मला तुम्ही एक मत द्या, भारतीय जनता पार्टीचं सरकार केंद्रामध्ये येऊ द्या, मी तुम्हाला देशाचा चेहरा बदलून दाखवेन, मी देश एका उंचीपर्यंत नेईन. मग भरभरून लोकांनी मतदान केलं. जवळजवळ 89 नंतर पहिल्यांदा 2014 असं झालं की एका पार्टीचं सरकार आलं. 89ला VP Singh पंतप्रधान झाले, तर त्याला अनेकांनी सपोर्ट केला होता. एकट्या VP सिंगकडे 272 जे लागतात ते VP सिंगांकडे नव्हते. मग पुढे नरसिंहराव झाले, नरसिंहरावांकडे सुद्धा 10-20 कमीच होते. असं करत करत 14ला पहिल्यांदा असं झालं की 272 खासदार निवडून यायला लागतात पंतप्रधान व्हायला, तर मोदींना बीजेपीला 282 मिळाले, 10 जास्त आले. कारण मोदींचं 15 वर्षातलं गुजरातमधलं सरकार, कारभार, विकास लोकांनी पाहिला होता. लोक म्हणाले ना या माणसाला मतं देऊया आपण, मग आपल्याला देशातले सगळे प्रॉब्लेम संपवता येईल. आणि मग मोदीजींनी मागे वळूनच बघितलं नाही. 14 ते 19 ते पंतप्रधान, 19 ते 24 ते पंतप्रधान, 24 ते 29 ते पंतप्रधान, तिसऱ्यांदा ते पंतप्रधान झाले. याचं कारण त्यांनी ह्या देशामध्ये निवडणुकांमध्ये जे आपण शब्द द्यायचो, जी आश्वासनं द्यायचो, ती मुळात पूर्ण न करण्यासाठी द्यायचो. त्यांनी एकन एक आश्वासन पूर्ण केलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विकास म्हणजे रस्ते, विकास म्हणजे गटर, विकास म्हणजे पिण्याचे पाणी, यातून ह्या देशाला त्यांनी बाहेर. विकास म्हणजे व्यक्तीचा विकास, विकास म्हणजे माणसाचा विकास, त्याच्या घराला टॉयलेट नाही तर टॉयलेट मिळालं पाहिजे. विकास म्हणजे त्याच्या घरामध्ये गॅस कनेक्शन नाही तर गॅस कनेक्शन मिळालं पाहिजे. विकास म्हणजे त्याच्या घरामध्ये स्वातंत्र्यानंतर इतके वर्ष होऊन वीज नाही तर वीज मिळाली पाहिजे. विकास म्हणजे त्याच्या घरातल्या ताईला, वहिनीला, आईला, मावशीला आजही एक एक तास लांब पाणी आणायला जायला लागतं तर घरामध्ये नळाने पाणी आलं पाहिजे. विकास म्हणजे देशाच्या स्वातंत्र्याला इतके वर्ष झाल्यानंतर त्याला 300 स्क्वेअर फीटचं पक्कं घर नाही ते घर मिळालं पाहिजे. अशी विकासाची कल्पना, माणसाचा विकास म्हणजे विकास. बाकी रस्त्याचा विकास केला की नाही, देशभर मेट्रोचं जाळं विणलं. आता काल आम्हाला पुण्याला आणखीन 2 मेट्रोचे मार्गिका म्हणतात ते मिळाले. या 2 मार्गिका आमच्या 2030 पर्यंत पूर्ण झाल्या की 8 लाख लोक मेट्रोने प्रवास करतात. आता मेट्रो जी पूर्ण झाली तर तिथून 3 लाख पुणेकर प्रवास करतात. हे करतात की नाही करतात? तिकडे मुंबईकडे जाताना एक अटल सेतू नावाचा ब्रिज केला, जो जगातला समुद्रावरचा सगळ्यात मोठा ब्रिज मानला जातो, की ज्यामुळे पुण्याहून मुंबईला फक्त 2.25 तासात जायला लागतं. की आपण त्या प्रवास करत असला तर खालापूर टोलनंतर वळलो की 10व्या मिनिटाला आपण ब्रिटिश स्टेशन होतो.
ते रोड बीड तर केलं, पण माणसाच्या विकासावर लक्ष केंद्रित केलं आणि माणूस श्रीमंत झाला, माणूस मोठा झाला तर देश मोठा होऊ शकतो, असं प्रिन्सिपल त्यांनी मांडलं. आणि रोड बीडचे सुद्धा साईजही सरकार गोपीचंद म्हटल्याप्रमाणे त्या साईजचे केले. आधी रोड म्हणजे काय, गल्लीतला रोड. आता अटल सेतू केला 8,000 कोटी. काल पुण्यामध्ये रेल्वे मेट्रो सँक्शन केली कालची 9,800 कोटीची. या साईजमध्ये कामं सुरू केली. समृद्धी मार्ग नागपूरहून मुंबईला फक्त 8 तासात आपण येत होतो, आधी 18 तास लागायचे. समृद्धी मार्ग 84,000 कोटी. हे काँग्रेसवाल्यांना आकडेच माहिती नाही, त्यामुळे तेही केलं. आणि 11 कोटी लोकांना घरात टॉयलेट नव्हतं, तर 11 कोटी लोकांना घरात टॉयलेट दिला. 7 कोटी लोकांना घरात गॅस कनेक्शन दिली, 2 कोटी लोकांना घरात वीज कनेक्शन दिली, 3 कोटी लोकांना घरं दिली. दारिद्र्य रेषा नावाचा एक शब्द आहे. दारिद्र्य रेषेच्या खाली म्हणजे काय, तर ज्याच्या घरात गॅस नाही, टॉयलेट नाही, पाणी नाही, वीज नाही, त्याला म्हणतात दारिद्र्य रेषेखालचे कुटुंब. गेल्या 11 वर्षात मोदीजींनी 25 कोटी कुटुंब दारिद्र्य रेषेच्या वर आले, की त्यांच्या घरामध्ये गॅस कनेक्शन आलं, त्यांच्या घरामध्ये टॉयलेट आला. 25 कोटी. हा बीजेपीचा आकडा नाही, तर जगाची त्या त्या देशाचा GDP आणि त्या त्या देशाचा विकास काउंट करणारी एजन्सी आहे. त्या एजन्सीने डिक्लेअर केलं की भारतातली 25 कोटी कुटुंब ही दारिद्र्य रेषेच्या वर आली. मोदीजी 14ला पंतप्रधान झाले तेव्हा देश आर्थिकदृष्ट्या 11व्या नंबरवर होता. आज आपण जागतिकदृष्ट्या आर्थिकदृष्ट्या चौथ्या नंबरवर आहोत. काल परवा आपण जर्मनीला मागे टाकलं. 2030ला आपण तिसऱ्या नंबरवर राहणार, आपण जपानला मागे टाकणार आणि नंतर दोनच देश आपल्या पुढे राहतात, एक चायना आणि अमेरिका. 2047ला देशाच्या स्वातंत्र्याला 100 वर्ष पूर्ण होता होता आपण क्रमांक 1 वर जाऊ असा मोदीजींनी संकल्प केला आहे. आणि तो संकल्प पूर्ण पूर्ण करण्यासाठी ते रात्रंदिवस मेहनत घेतात. किती मेहनत घेतात? दिवसाला किमान 20 तास काम करतात. 15 वर्ष गुजरातचे मुख्यमंत्री आणि आता 3 टर्म म्हणजे 11 वर्ष पूर्ण झाले देशाचे पंतप्रधान म्हणून एकही दिवस त्यांनी या 15 आणि 11 26 वर्षात एकही दिवस सुट्टी नाही घेतली. विदेशातला प्रवास आटपून आला, दिल्ली एअरपोर्टवर उतरले की डायरेक्ट लोकसभेत आले. आपण एक विमान प्रवास केला की म्हणतो 2 दिवस काय करायला नको, जेटलॅग आहे. जेटलॅग म्हणजे काय, तर तिकडची रात्र इकडचा दिवस, त्याच्या ऍडजस्टमेंटला शरीराला 2 दिवस लागतात. तर हे जेटलॅग वगैरे काहीच नाही, ते उतरले की डायरेक्ट लोकसभेमध्ये. इतकं रात्रंदिवस काम करणारं जे नेतृत्व आहे त्या नेतृत्वाच्या अंडर काम करणारे रवींद्र अरळी आपल्याला विजयी करायचे की जे त्यांच्याप्रमाणेच काम करतील, कारण त्यांच्यासारखं काम न करायला पार्टीत परवानगीच नाही. उद्या अरळीने म्हटलं की आता काय मतं मागू, नगराध्यक्ष होऊ, मग पुन्हा प्रॅक्टिस नाही, लोकांचं लक्ष चालेल. तिथे वरती दिल्लीमध्ये मॉनिटरिंग सुरू असतं, अरळीने निरोप येईल एके दिवशी, जमत नसेल तर राजीनामा देऊन टाका. आणि त्यामुळे मोदीजींचा पक्ष ज्या मोदीजींच्या पक्षाचं केंद्रामध्ये सरकार आहे, राज्यामध्ये सरकार आहे, तर ते सरकार हे जतमध्ये यावं, विट्यामध्ये यावं, आटपाडीमध्ये यावं, ईश्वरपूरमध्ये यावं, असं जर झालं तर विकासाचं एक सिंक्रोनायझेशन होईल, विकासाचं एक कोऑर्डिनेशन होईल. आणि म्हणून अरे राज्यात आहे की सरकार, जतला पैसे येतातच, पालकमंत्री कोल्हापूर जिल्ह्यातले चंद्रकांत पाटील आहेत, जतमध्ये काँग्रेसचं सरकार तर काय बिघडलं, काय होणार नाही. मी हे म्हणत नाही की काँग्रेसचं गव्हर्नमेंट आलं तर आम्ही विकास निधी देणार नाही, असं करता येत नाही गोष्ट, पण फरक पडतोच ना. घरातल्या मुलावर प्रेम करणं आणि शेजारच्या मुलावर प्रेम करणं, तर सगळ्या सगळ्या घरातल्या मुलावर प्रेम करावे असं असताना घरातल्या मुलावर प्रेम करण्याचं थोडं वेगळंच आहे ना. आणि त्यामुळे वाटतं की जतमध्ये भारतीय जनता पार्टीचे सगळे उमेदवार विजयी होण्याची आवश्यकता आहे. मी 4000 आठवीला 4000 18व्या वर्षी तिच्या अकाउंटला 1,02,000 गव्हर्नमेंट पण टाकणार नाही, तुम्ही पण काढायचे नाही, पैसे मिळणार. महिलांनी मतदान करायचं नाही. एक कॉलेजच्या बसलेले आहेत. गेल्या वर्षी आपण महाराष्ट्रात मेडिकल, इंजिनिअरिंग, लॉ, MBA मी शिक्षण मंत्री आहे. काही कॉलेजेस अदर फी नावाने अडवतात, तर पुढच्या वर्षी अदर फी सुद्धा रिइम्बर्स करेल किंवा फी जिमखाना ही फी सुद्धा. तर काही कॉलेजेस काय करतात, आठ मग पोलिसच्या वतीने द्यायचे आणि अदर फी सुद्धा अडवायचं. आमच्या लक्षात आलं तर पुढच्या वर्षी ती अदर फी सुद्धा आम्ही ठरवून देणार. हे मॅगझिनचे किती लावले? 2000, कुठलं मॅगझिन 2000 रुपये. त्याला FRA fee regulation authority असते की जी ट्युशन फी ठरवून देते, ती अदर फी पण ठरवून देणार. मग जर गेल्या वर्षी अर्धी फी भरायचो आपण, ती पूर्ण फी मुलींची भरण्याचा निर्णय केल्या केल्या 53,000 मुलींची संख्या वाढली. कारण पॉलिटेक्निक इंजिनिअरिंगला ते घरामध्ये भांडायला लागली की आता काय फी तर गव्हर्नमेंट भरणार आहे, तर संख्या वाढली. तर महिलांनी मतदान का करायचं? प्रेग्नन्सी आयडेंटिफाय झाल्यानंतर 2-2 हजारच्या 3 स्लॉट ते 6,000 रुपये मातृवंदना म्हणून तिच्या अकाउंटला यायला लागले. तिने तिच्या प्रेग्नन्सी पिरियडमध्ये चांगलं खावं, चांगली औषधं घ्यावी. का महिलांनी मतदान करू? एसटी मध्ये निम्म तिकीट. आमचे सगळे दादा रागवायला लागले की माझी बायको सारखी माहेरी जायला लागली आता, बरोबर की नाही? सारखी माहेरी जाते आणि ती नवऱ्याला उलटवायचं जाते की तुझ्या काय खिशात जाते काय, सरकार निम्म पैसे भरतो. मग असं निम्म तिकीट एसटीचं महिलांचं सरकार द्यायला लागलं तर का महिलांनी मतदान करायचं नाही? आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण 2 कोटी 42 लाख महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण मिळाली, 1,500 रुपये पर मंथ. त्यातल्या 1.5 कोटी महिला अशा आहेत की ज्यांच्या अकाउंटला आयुष्यात पहिला रुपया आला, नाहीतर जे काही यायचं ते नवऱ्याच्या, आणि नवऱ्याकडे घर खर्चाला पैसे म्हणून द्यायचे. आता ती म्हणते मला 1,500 रुपये माझे माझे. आता तर मी प्रवासामध्ये आग्रह धरतोय की ह्या माझ्या तायांनी 3,000 रुपये मिळाले की येता येता बरं ती काही चैन्या करत नाही ना, ते पुरुषाचं आहे, मिळाले पगार वाढ मिळाला की येता येता धाब्यावर आणि चार मित्रांना हे प्रमोशन मिळालं ये खायला, ती बिचारी सरळ करून घरी जाते. वाटेत काही ना काही मुलाला नवऱ्याला घेत घेत जाते, पण ते घरी जाताना संपतात. म्हणून मग एक मॉड्यूल, एक योजना आपण अशी आणतोय की तिने 2 लाखाचं कर्ज घ्यावं पाहिजे. बँक तिच्याकडे गहाणवट मागणार नाही, कारण बँकेला हमी दरमहा 1,500 रुपये अकाउंटला येणार आहे. म्हणतात हे जर बँक आणि तुम्ही आणि सरकार असं ट्राय पार्टी अग्रीमेंट झालं आणि ताईने 2 लाखाचं लोन काही ना काही व्यवसाय करायला घेतलं तर दरमहा 1,500 तिच्या अकाउंटला आल्या आल्या त्यातले 700-800 रुपये हप्त्याला जातील. बँकेला मॉर्गेजची आवश्यकता नाही, गहाणवटीची आवश्यकता नाही. हिला 2 लाख मिळाले, तिने व्यवसाय सुरू केला, त्यातून पैसे मिळायला लागले. आता हे सगळं जर सरकार करत आहे त्याची जाणीव पुरुषांपेक्षा महिलांना जास्त असते, म्हणून बिहारमध्ये 202 जागा विजयी झाला, महाराष्ट्रामध्ये 237 जागा विजयी झाला, दिल्लीमध्ये केजरीवालचं सरकार गेलं आणि बीजेपीचं आलं. कारण महिलांना याची जाणीव असते की बस हे सरकारच आपला विकास करू शकतो. आणि त्यामुळे मी तरुणांना 10 लाख तरुणांना जी अप्रेंटिसशिप दिली आहे की दरमहा 10,000 रुपये, तर त्या 10 लाख तरुणांमध्ये जवळजवळ 1.5 लाख लोकांना परमनंट जॉब दिले. 40,000ची तर पोलिसांची भरती केली, वर्षानुवर्ष पेंडिंग होती. आणि पुरुषांनी पण आणि महिलांनी पण, शेतकऱ्यांनी का मतदान करू नये? वर्षाला 6,000 रुपये मोदी देतो, 6,000 रुपये देवेंद्रजी देतात, 12,000 रुपये बियाणं आणायला, खतं आणायला, औषध आणायला मिळाल्यानंतर मोदींना मतदान करायचं तर कोणाला मतदान करायचं? अतिवृष्टीमध्ये 42,000 कोटीचं पॅकेज शेतकऱ्यांना मिळालं. भांडी वाहून गेले 5,000 रुपये, कपडे वाहून गेले 10,000 रुपये, घर पडलं 50,000 रुपये, फेरीवाला 50,000 रुपये, शेतकऱ्यांना प्रति हेक्टर बागायत असेल तर 28,000 रुपये. असं केल्यानंतर शेतकऱ्यांनी का मतदान करायचं नाही? आणि त्यामुळे आपल्या जतमधले रस्ते वगैरे करायला तर गोपीचंदजी आणि आता नव्याने निवडून द्यायचे डॉक्टर समर्थच आहेत की मग इथे झू झाला पाहिजे, इथे गार्डन झालं पाहिजे, बाहेरचे लोक इथे फिरायला आले पाहिजे, इथली मंदिरं चांगली करून घेतली पाहिजे, इथल्या तालमी चांगल्या करून घेतल्या पाहिजे. हे तर करू घेऊन आपण ज्यांना सांगू शकतो अशांची नावं, आपण ज्यांना सांगू शकतो अशांचे नंबर काढा आणि मी बीजेपीला मतदान करणार असं सांगायला गेलं, 10पैकी 8 लोक आहेत, 10पैकी 6 लोक आहेत. हा, तुमची सासूरवाडी कुठली? तुमची सासूरवाडी कुठली? हा, कुठे? कर्नाटकात आहे. पण तुमचे कोण कोण जतमध्ये मतदार आहेत? जावयाने सांगितलं की ऐकणार की नाही? जावे मग जावयाने ती यादी करायची की डॉक्टर अरळी उभे आहेत, मतदान करा. आपण सगळेजण भारतीय जनता पार्टीचा पूर्ण पॅनल विजयी करा अशी अपेक्षा व्यक्त करतो. माझं बोलणं संपलं.
ए नगरसेवक एक फोटो घेऊन जाणार सोबत सगळे.
आता ते उद्या नगरसेवक.
ते आणि या पुढे घ्या डॉक्टर पुढे, ए, नो प्रॉब्लेम. प्रवेश. ए, आणि
काय झालं सर्दी आली काय तुला?
ए, आणि स्कार्फ.
नाश्ता करून आलोय, करत नाही मी स्वतः करून घरी घरात कशी बाहेर पडत नाही.
म्हणून वेळ केलास.
सर्दी आवाज काढू नकोस.
हा.